लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह महायुती एक दिलाने आणि पूर्ण ताकदीनिशी लढणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री तथा बारामती, पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचे क्लस्टर प्रमुख चंद्रकांत पाटील यांनी केले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती, पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, उपाध्यक्ष माधव भंडारी, आमदार माधुरीताई मिसाळ, सिद्धार्थ शिरोळे, शहराध्यक्ष धीरज घाटे, समन्वय समितीचे प्रमुख तथा प्रदेश प्रवक्ते संदीप खर्डेकर, शिवसेनेचे संपर्क प्रमुख संजय माशेलकर, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्यासह मित्रपक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. पाटील म्हणाले की लोकसभा निवडणुकीसाठी कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू होईल, त्यामुळे निवडणूक काळात महायुतीमध्ये योग्य समन्वय राहावा, प्रचारामध्ये कोणते मुद्दे असावेत यातून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये स्पष्टता असावी, यासाठी महायुतीतील सर्व घटक पक्षांची बारामती, शिरूर आणि पुणे लोकसभा मतदारसंघनिहाय बैठक झाली. या बैठकीत माननीय मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी एकदिलाने आणि पूर्ण ताकदीने निवडणूक लढण्याचा निर्धार केला. ते पुढे म्हणाले की लोकसभेची NDAला 400 पार करून माननीय मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करणं यावर सर्वांचंच एकमत आहे. आजच्या लोकसभा मतदारसंघ निहाय बैठकीनंतर प्रत्येक पक्षाचे नेते विधानसभा मतदारसंघ आणि बूथ स्तरापर्यंत जाऊन संपर्क करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
एक दिलाने बैठक झाली हे जसं खरं आहे, तसं आपल्याला एखादी गोष्ट खटकली तर ती ज्याला आपण कुटुंब म्हणतो त्या कुटुंबातही ती खटकलेली गोष्ट कुटुंब प्रमुखाला सांगणं हेही स्वाभाविक आहे, it's but natural. हे तर अनेक पक्ष एकत्र आले आहेत, त्या पक्षामध्ये अशी एखादी गोष्ट खटकली तर ती सांगण्याचं स्वातंत्र्य आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आमचे तीन नेते असे आहेत की ते अशा प्रकारच्या प्रत्येक तक्रार म्हणा, भीती म्हणा, सूचना म्हणा याची दखल घेण्यासाठी समर्थ आहेत. नाही, सगळ्यांची मिळून ठाम मनोधारणा सामान्य माणसासारखीच आहे की आमचे मतभेद असले तरी ते आम्ही एकमेकांमध्ये बसून ते मतभेद चर्चेने संपवू, परंतु मोदीजींना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एकमत आहे. आणि त्यामुळे मी आमच्या बैठकीत गमतीने उदाहरण दिलं की वेगवेगळ्या कारणाने एकत्र असलेली कुटुंब सुद्धा विभक्त होतात आणि घरातल्या एखाद्या मोठ्या लग्नाला एकत्र येतात.
लग्न पार पडतात आणि लग्न पार पडल्यानंतर पुन्हा आपापल्या घरी निघून जातात. एखाद्या वेळेस त्या लग्नामध्ये पुन्हा आपण एकत्र राहूया असाही विचार डेव्हलप होतो. त्यामुळे लोकसभेची निवडणूक नावाचं आम्हा सगळ्यांच्या मिळून घरात असणारं जे लग्न आहे त्याच्यामध्ये सगळे मनभेद मतभेद बाजूला ठेवून काही करून ह्या देशामध्ये 400 लोकसभेच्या जागा पार करणारं विजय मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एकमत आहे. माननीय मोदीजींनी आम्हा सगळ्यांना परवा दिल्लीला झालेल्या राष्ट्रीय बैठकीत आवाहन केलेलं आहे की 370 कलम रद्द झालं, तुम्हा सगळ्यांना आनंद झाला, काश्मीर भारतात राहणार याची खात्री पटली. 370 कलम नावाचा सिनेमा पाहिल्यानंतर असं लक्षात येईल 370 कलम रद्द झाल्यानंतर काश्मीरमध्ये केवढी प्रगती झाली. की सिनेमा पाहताना आपण सद्गदित होतो. मोदीजी असं म्हणाले की हे करण्याबद्दल माझं अभिनंदन करताना प्रत्येक बूथवर आहे त्या मतांव्यतिरिक्त 370 मतं जास्त मिळवण्याचा प्रयत्न करा. आता जिथे ऑलरेडी तो A+ booth असतो आणि 500 मतं पडतात तिथे 370 हे प्रॅक्टिकल आहे. का तर तेवढी मतं पण नसतात ना, 1000 मतं असतात, 200 नसतातच, मृत झालेले असतात, दुसरे गेलेले असतात. त्यामुळे थोडक्यात त्यांनी असं म्हटलं की 370 मतं ही नव्याने प्रत्येक बूथवर जोडा. त्यालाच त्यांनी त्या 370ला 370 जागा नावाचंही भावनिक अपील केलंय. त्या 370ला त्यांनी प्रत्येक बूथवर 370 मतं जोडा असं अपील केलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक बूथवर जर आम्ही सगळ्या पक्षांनी आपली मतं काढली तर ती बहुतेक 470 होती, बहुतेक 470. तर तुम्हाला स्वतः साधं उदाहरण मला सिद्धार्थ शिरोळे दिले. मला सिद्धार्थ शिरोळेचं खूप कौतुक वाटतं की तो असं सारखं काहीतरी विश्लेषण करत असतो. पण दादा आपले सी बूथ आता ए झाले, मलाही कळेना म्हटलं कसे झाले, काय जादू झाली काय? थोडं सी बूथ का होते तर तिथे राष्ट्रवादीची मतं होती, तर आता ते आपल्याकडे आले, सी बूथ आपले बी झाले, ए झाले. म्हटलं अरे माझ्या लक्षातच नाही आलं. म्हणजे आता सगळ्या 48-48 लोकसभा बहुतेक जिंकणार आम्ही.